नाशिक विभागातील प्रभाग क्रमांक 16मधील नाशिक महानगरपालिका नाशिक माजी नगरसेवक राहुल भाऊ दिवे, सचिव महाराष्ट्र प्रदेश कमिटी यांच्या वतीने परिसरातील असंख्य नागरिकांच्या समवेत मोठ्या प्रमाणात मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. नाशिक विभागातील माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या निवेदन देण्याकरिता या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या मोर्चाच्या मागणीच्या संदर्भात टाकळी मार्गे समतानगर परिसरातील अवघड वाहतूक कायमस्वरूपी बंद होणे याबाबत मोर्चा काढण्यात आला असून सदर मोर्चा हा उपनगर पोलीस ठाणे येथे निवेदन देण्याकरिता काढण्यात आला. सदर मोर्चाची माहिती या निवेदनात सविस्तर माहिती देण्यात आली असून सदर मोर्चा हा टाकळी मार्गे रामदासनगर गांधीनगर येथे माननीय पोलीस उपायुक्त श्री बारी साहेब व उपनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिरसाट साहेब यांना देण्यात आला. याप्रसंगी हा मोर्चा येथेच थांबून त्यात या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि याप्रसंगी मान्यवरांनी व राहुल भाऊ दिवे यांनी मोर्चाविषयी सविस्तर माहिती देऊन यावरती शासनास उपाययोजना करण्याकरिता सविस्तर माहिती देण्यात आली. प्रसंगी मोर्चाची सांगता करण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आज आम्ही प्रभाग क्रमांक 16 मध्ये टाकळीगाव असेल, समतानगर असेल, पंचशीलनगर असेल, सहयोगनगर असेल, आदिवासी वसाहत असेल, भीमशक्तीनगर या सगळ्याच पंचक्रोशीतल्या महिला भगिनी आपण बघित असेल मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरले. आमची मूळ मागणी आहे की जी अवजड वाहतूक आहे ही त्वरित बंद झाली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की अवजड वाहनांमुळे आतापर्यंत आमच्या निष्पाप 9 ते 10 लोकांचा मुलांचा बळी गेलेला आहे, घरं उजाडलेले आहेत, संसार रस्त्यावर आलेले आहे. फक्त ह्या अवजड वाहनांमुळे. या अवजड वाहनांना या भागातून टाकण्याचं काही कारण नाहीये. या अवजड वाहनांना दुसरे मार्ग देखील आहेत, परंतु दाट वस्तीमधून जाणीवपूर्वक या प्रशासनाने याच्यामध्ये ही वाहतूक या ठिकाणी वळवलेली आहे. आम्ही वारंवार त्या तत्कालीन पालकमंत्री असेल, तत्कालीन मुख्यमंत्री असेल, तत्कालीन पोलीस कमिशनर असेल यांना निवेदन देऊन देखील याच्यावर उपाययोजना झाल्या नाहीये आणि म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आज आम्ही मोर्चा काढून पोलीस प्रशासन निवेदन देत आहोत. जर ह्या निवेदनाचा विचार झाला नाही तर भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं राहील हे या निमित्ताने सांगतो.
राहुल भाऊ आगे बढ़ो, तुम्हारे साथ है। राहुल भाऊ आगे बढ़ो,
तुम्हारे साथ.
टाळ्यांचं स्वागत याच्यासाठी आपण केलेलं आहे का माझ्या माता भगिनीला जास्त पायी चालू दिलं नाही त्यांनी आणि पोलीस स्टेशनला जे आपल्याला जायचं होतं तर ह्याच ठिकाणी अधिकाऱ्यांनी येऊन या ठिकाणी जयंत शिरसाट साहेब पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. साहेब, मी आपल्याला लेखी निवेदन आम्ही सगळ्यांच्या वतीने देणारच आहोत, परंतु तोंडी आपल्याला या ठिकाणी निवेदन करतो. या मोर्चेमध्ये अनेक लोक उपस्थित आहे, मी सगळ्यांचं नाव घेता येणार नाही. आमच्या नगरसेविका आशाताई तडवी आहे, नगरसेवक विजय आहे, नगरसेविका वंदनाताई मनचंद आहे, आमचे वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब शिंदे आहे, आमचे राष्ट्रवादीचे अनिल भाऊ जोंधे आहे, श्रमिक संघटनेचे आमचे पप्पू भाऊ नवले आहे, या ठिकाणी आमचे मुख्तारभाई आहे, आमचे मुस्लिम समाजाचे पापाशेठ सय्यद आहे, शिंदे भाऊ आहे, बाळासाहेब शिंदे घेतलं नाव, आमच्या किमयाताई बागुल या ठिकाणी उपस्थित आहे, सगळेच आहे, आमच्या शारदा पागारे आहे, आमच्या समतानगरमधील सगळ्या महिला भगिनी, आदिवासी वाडामधील महिला भगिनी, वैदवाडीमधील महिला भगिनी, आगर टाकळी असेल, भीमशक्तीनगर असेल, गाडगा महाराज असेल, सहयोग नगर असेल, पंचशील नगर असेल, गायकवाड नगर असेल, LIG असेल, राहुल नगर असेल, या सगळ्याच पंचकृषीतील माता भगिनी, तरुण कार्यकर्ते, मनीष मंडळी असेल, ही सगळीच मंडळी या ठिकाणी साहेब मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं आमचा ज्या ठिकाणी मोर्चा सुरू झाला त्या ठिकाणी याच्यापेक्षा जास्त गर्दी होती, परंतु आम्ही त्या ठिकाणी सांगितलं का ज्या ज्येष्ठ नागरिक आहे, ज्येष्ठ महिला.